जगद्गुरूंच्या प्रेरणेतून रायखोड येथे जलसंधारणाचे महाकार्य, बंधाऱ्याचे काम पूर्ण. नमस्कार, मी पल्लवी सेनगावकर. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. तुम्ही जगा आणि दुसऱ्यालाही जगवा या उदात्त विचाराने प्रेरित होऊन जगद्गुरु रामानंदाचार्य श्री नरेंद्रचार्यजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली भोकर तालुक्यातील रायखेड येथे जलसंधारणाच्या कामाचा यशस्वी टप्पा गाठण्यात आला आहे. गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि गुरुबंधूंच्या अथक परिश्रमातून येथील बंधाऱ्याचे काम नुकतेच पूर्ण झाले असून, यामुळे परिसरातील पाणीटंचाई दूर होण्यास मोठी मदत होणार आहे. पाणी आडवा, पाणी जिरवा उपक्रमाला गती. श्री नरेंद्रचार्यजी महाराज संस्थानच्या वतीने संपूर्ण राज्यभर जलसंधारणाचे व्यापक अभियान राबविले जात आहे. याच अभियानाचा भाग म्हणून रायखेड, भोकर येथे पाणी आडवा, पाणी जिरवा हा उपक्रम हाती घेण्यात आला होता. वाढती पाणीटंचाई आणि शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याची गरज लक्षात घेऊन गुरुबंधूंनी श्रमदानातून आणि नियोजित आराखड्यातून या बंधाऱ्याची उभारणी केली आहे. लोकसहभाग आणि सेवाभावाचे दर्शन. या कार्यासाठी स्थानिक गुरुबंधू आणि ग्रामस्थांनी मोठे योगदान दिले. केवळ स्वतःचा विचार न करता समाजाचा आणि निसर्गाचा विचार करणे हीच खरी सेवा आहे. या गुरुमाऊलींच्या शिकवणीतून हे कार्य पूर्णत्वास आले आहे. या बंधाऱ्यामुळे जमिनीतील पाणीपातळी वाढण्यास मदत होईल, ज्यामुळे भविष्यात येथील विहिरी आणि कुपनलिकांच्या जलस्रोतात मोठी वाढ अपेक्षित आहे. ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण. दुष्काळाच्या छायेवर मात करण्यासाठी अध्यात्म आणि समाजकार्य यांची सांगड घालून राबविलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. रायखोड.